आदिवासी कोळी समाज सामुदायिक विवाह सोहळा शांततेत पार पडला. सर्व वधूवर व त्यांचे पालक यांचे जाहीर आभार ज्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदविला व एक पाऊल समाजाच्या विकासासाठी. तसेच आयोजक, उपस्थित मान्यवर व या सामुदायिक विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी जीवाचं रान केले त्या समाजहितासाठी काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्ते तसेच उपस्थित समाज बांधव व भगिनी तसेच सर्व कळत न कळत ज्यांनी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी देणगी दिली त्यांचे मनापासून आयोजक मंडळीकडून आभार. सदैव समाजहितासाठी नारायण झगू कोळी साक्रीकर, राहणार भुसावळ, जिल्हा जळगाव, खानदेश.
कोळी समाज. एक नंबर हो. घ्या ना, घ्या ना, इकडनं घ्या ना हो. घ्या, घ्या. अरे जाऊ द्या हो, चला. भाऊ, घ्या इकडे दादांचा फोटो. हे दादा आमचा. आतापासून एवढं पोरं सांभाळतोय तो, नंतर काय करतो? दादा, ए भाऊ.